राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा नवाब मलिकांच्या मतदारसंघात. नवाब मलिकांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष. जिशान सिद्दीकी राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याची चर्चा. अनुकूल असेल तेथून अजित पवार लढतील, शरद पवार यांचं सूचक वक्तव्य. निवडणूक पुढे ढकलणं रडीचा डाव, विधानसभा निवडणुकीवरून विरोधकांना पोटशूळ. मुंबई गोवा महामार्गावरून कदम चव्हाणांमध्ये जुंपली, कदमांना महत्व नाही, चव्हाणांचा पलटवार. राष्ट्रवादीच्या कार्यक्रमात नरहरी झिरवाळ यांचे फोटो. नरहरी झिरवाळ यांच्या फोटोमुळे पुन्हा संभ्रम निर्माण. राहुल गांधींच्या अडचणी वाढणार. राहुल गांधींना Pune सत्र न्यायालयामध्ये हजर राहण्याचे आदेश. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्याविषयी वादग्रस्त वक्तव्य भोवणार. पुण्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी कोसळधारा. वडगाव शेरीमध्ये एकशे अकरा मिलीमीटर पावसाची नोंद. अनेक भागामध्ये पाणीच पाणी. आज बहीण भावाच्या अतूट नात्याचा सण. राजकीय नेत्यांच्या रक्षाबंधनाकडे सर्वांचं लक्ष.